आहे का नाही, एका मायचे लेकरं व्हा, है ना, आणि धर्मकार्याला सहकार्य करा. तुम्हाला या ठिकाणी पूजनीय भदंत धम्मानंदजी अत्यंत असे मधुर तुम्हाला भेटलेले आहे. आणि मी दादाला विशेष करून सांगितलं, म्हटलं दादा, ते जे आहे हे पूजनीय ज्ञानज्योती भंतेंना अत्यंत आदरपूर्वक मानणारे आहे, तिचा संघ अभ्यासू आहे, आचरणशील आहे, दररोज सकाळी संध्याकाळी वंदना होते, अवश्य भेट द्या. आणि म्हणून मी त्यांना तुमच्या भेटीसाठी आणले आहे. आणि बस भेट घेतली, त्यांनी हा कार्यक्रम 20 तारखेचा हाती घेतला, हा जास्तीत जास्त जाऊन पार पडेल. नाही का, हे केवळ दादाचं काम नाही, तुमचं काम नाही, माझं काम नाही, तर संपूर्ण आपल्या बौद्ध समाजाचं काम आहे. ठीक आहे नाही? आणि हा कार्यक्रम कसा जास्तीत जास्त संख्येने पार पडेल याच्याकडे लक्ष द्या. एक दिवस तरी धम्मकार्यासाठी जाते शेतकऱ्यांचा.